आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या असून भारतीय जनता पक्षाच्या बदलापूर पश्चिम महिला शहर अध्यक्षपदी माजी नगरसेविका निशा घोरपडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे हे एका आयोजित कार्यक्रमात बदलापुरात आले असताना त्याच ठिकाणी शहरातील विविध सेल आणि विभागनिहाय पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आणि त्यावेळी निशा घोरपडे यांना नियुक्तीचे पत्र देण्यात आले. अत्यंत संयमी असलेल्या निशा घोरपडे यांनी सांगितले की पक्षाने मला जी जबाबदारी दिलेली आहे त्या संधीचे मी नक्कीच सोने करेन, तसेच महिला सक्षमीकरणावर अधिक भर दिला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली.
भारतीय जनता पक्ष आपले केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आमचे आमदार किसन कथोरे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, जिल्हाध्यक्ष मॅडम शीतलताई तोंडलीकर, जिल्हाध्यक्ष मधुकर मोपे सर, तसेच आमचे गटनेते राजनदादा घोरपडे, आमचे दोन्ही शहराध्यक्ष शरद तेली, संजय भोईर आणि सर्व नगरसेवक, नगरसेविका, आमचे सर्व पदाधिकारी, महिला, विशेष म्हणजे महिला कार्यकर्त्या माझ्या, यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी माझ्यावर पक्षाची जी जबाबदारी टाकलेली आहे महिला आघाडी म्हणून, तर ती मी नक्कीच पेलेन आणि पक्षाने जी मला संधी दिलेली आहे ती माझ्या कामाच्या माध्यमातून त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन असे मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि मी आठ वर्ष झाली नगरसेविका, म्हणजे आता आमचा कार्यकाळ संपलेला आहे, पण कार्यकाळ संपलेला असून देखील आम्ही काम कार्यरत आहोत आणि विविध कामं आम्ही आमच्या वॉर्ड वॉर्ड लेवलला आम्ही राबवत असतो. आणि आता तर शहरा अध्यक्षाचं पद आलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण शहराला, शहरातील महिला असो, मुलं असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, यांचं कोणतेही काम तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त भर मी महिला सक्षमीकरण करण्यासाठी करणार आहे, कारण महिला जर सक्षम असली तर तिचं संपूर्ण कुटुंब ती सक्षम करू शकेल. तर शहराची जबाबदारी आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना नक्कीच विश्वास विश्वासात घेऊन सगळ्या महिला नगरसेविका असो किंवा आमच्या पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, यांना सगळ्यांच्या सहकार्याने, यांना यांच्या सगळ्यांच्या संगनमताने मी आज कामाला सुरुवात करणार आहे.
आपला भारत या चॅनलला आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब, लाईक आणि शेअर केलं नसेल तर आत्ताच करा. तसेच आपल्याला या विषयावर काय वाटते त्याबद्दल कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.